सॉरी हा, थोडा उशीर झाला. परत तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाची आणि मकर संक्रांतीची खूप खूप शुभेच्छा.
ये अशोक इंगले के लिए अभी तो प्रवेश कर.
नहीं नहीं, उनके यहाँ बच्चे की शादी है, उसका निमंत्रण दे.
हाँ.
अगले महीने में शादी है,
नहीं, मैं बोला प्रवेश हो
तो कोई भी हमारे घर आएगा या हम किसी के घर जाएंगे तो क्या उसका प्रवेश होता है हमारा?
तो प्रवेश. प्रफुल्ल भाई, ये तो सच है कि आप हमेशा आता क्यों नहीं, आता क्यों नहीं बोलते ही रहते हो, आजा आजा बोलते रहते हो, हमने देखा है.
किसी को मैं
नहीं नहीं, आपने मन से ही बोला.
चला, बाकी काय सांगा. गोंदिया बल्लारशा लाईन ऑलरेडी सुरू आहे आणि आता त्याच्यात अप डाऊन ट्रॅक दोन्ही आता येणाऱ्या काळामध्ये होईल. त्याच्यासाठी कार्यक्रमाच्या प्रसंगी मी एवढाच सांगितलं होता की हा आपला जंगली भाग आहे, आदिवासी क्षेत्र आहे, इथे नक्षल भाग आहे आणि इथे विकासापासून ते वंचित राहिलेले लोक आहे. त्यामुळे नवीन जेव्हा हे लाईन सुरू झाली त्याचाही फायदा या भागातल्या लोकांना मिळाला पाहिजे, सोबत प्रवाशांनाही मिळाला पाहिजे. आपल्याला माहीत आहे गडचिरोलीमध्ये मोठा स्टील मॅन्युफॅक्चरिंग हब आता त्याची तयारी होत आहे आणि ते होत असताना या पूर्ण परिसराचं चित्र बदलणार आहे. रहिवाशांना पण सोयीची प्रवासाची व्यवस्था झाली पाहिजे. त्या हिशोबाने मी मोरगाव, अर्जुनी, सौंदड असो आणि इतरही या ट्रॅकवर असलेले मोठे गाव जे शहर असतील त्याला पण जोडण्याचं काम या आपण अप डाऊन ट्रेनच्या माध्यमातून केलं पाहिजे. धानाचे बोनसचे पैसे लवकरात लवकर आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, त्याच्यात कुठेही शंका बाळगायचं कारण नाही. हल्लीच आपल्या जे ब-, बजेट सेशन होता Maharashtra विधानसभाच्या, त्यामध्येही जाहीर करण्यात आला आणि लवकर पैसे खात्यामध्ये जमा होणार.